आपण पाहणार आहोत यशोगाथा. बरेच शेतकरी पारंपरिक पिकांना सोडून फळबागांकडे वळलेत आणि त्यातून मोठं उत्पादनही ते घेत आहेत. याचंच एक उदाहरण म्हणजे मनमाडच्या सचिन दरोडेंची डाळिंब बाग. अकरा एकर क्षेत्रामध्ये त्यांनी डाळिंबाची लागवड केली आहे. मका, कांद्यासारखे पारंपरिक पीक सोडून डाळिंबाची शेती करण्याचा निर्णय त्यांना फायद्याचा ठरलाय.
ही रसरशीत डाळिंबाची बाग आहे मनमाडच्या सचिन दराडे यांची. वडिलोपार्जित पस्तीस एकर शेती त्यांच्याकडे. त्यामध्ये याआधी मका, कांदा अशी पारंपरिक पिकं ते घ्यायचे. त्यातून फारसं उत्पन्न मिळेनासं झालं आणि सचिन यांनी वेगळा मार्ग शोधला, तो म्हणजे डाळिंब शेतीचा. पाच वर्षांपूर्वी त्यांनी डाळिंबाच्या शेतीला सुरुवात केली. आपल्या अकरा एकरात त्यांनी भगव्या जातीच्या डाळिंबाची लागवड केली.
साधारणपणे मी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सर्व तयारीला सुरुवात केली आणि जानेवारीमध्ये मी या, या ठिकाणी पानगळ करून आणि छाटणी वगैरे करून या बागाला पहिलं पाणी मी जानेवारीमध्ये दिलं आणि त्यानंतर मग त्याला फुलं निघून आणि फळं लागण्यास सुरुवात झाली. डाळिंब बागेवरती म्हणजे जसं द्राक्षाचं बाग असेल किंवा दुसरी कुठलीही बाग असेल फळाची, तर त्या बाग त्या तुलनेमध्ये डाळिंबावर होणारा जो खर्च आहे याचा पूर्णपणे पहिले अभ्यास करून आणि डाळिंबावर साधारणपणे खर्च कमी होतो. जसं द्राक्षाच्या तुलनेत एकरी दोन अडीच लाख रुपये खर्च होतो, तसं डाळिंबावर जास्तीत जास्त पंचवीस ते तीस हजार किंवा चाळीस हजाराच्या वरती खर्च होत नाही.
गेल्या तोड्यात पाण्याच्या कमतरतेमुळे त्यांना फारसं उत्पन्न मिळालं नाही. त्यामुळे यंदा जानेवारीपासूनच त्यांनी बागेचं काटेकोरपणे व्यवस्थापन केलं. पावसाळ्यात जमा झालेलं पाणी दीड एकरातील दोन शेततळ्यात साठवलं. शेतात ठिबकद्वारे पाण्याची व्यवस्था केली. दिवसाआड चार तासाप्रमाणे बागेला पाणी दिलं. बागेमध्ये स्लरीचा वापर जास्त केल्यामुळे फळाचा आकार वाढण्यास मदत मिळाली. जुलै महिन्याच्या सुरुवातीला तोडणी सुरू केली आणि आतापर्यंत चौदाशे कॅरेट माल निघालाय.
मागच्या वर्षी थोडं पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे आणि दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे पाच सहा लाख रुपयाचं उत्पन्न त्याच्यातून साधारण झालं होतं. पण यावर्षी पूर्णपणे मी बा डाळिंबाच्या बागेमध्ये लक्ष दिलं आणि सर्व वेळोवेळी त्याचे औषधं असतील किंवा जे काही खतं असतील किंवा स्लॅरी असेल जी वेळोवेळी सगळी त्या पद्धतीने मी सर्व काम त्याचं वेळेवर केल्या असल्याकारणाने आत्तापर्यंत मी साधारणपणे चौदाशे ते पंधराशे कॅरेट डाळिंबाची या ठिकाणी विक्री केलेली आहे पिंपळगाव बसवंत या मार्केटला. साधारणपणे मला नऊ साडेनऊ दहा लाख रुपये उत्पन्न या ठिकाणी झालेलं आहे आणि अजून अपेक्षित आहे आज हजार हजार किंवा बाराशे कॅरेट माझे अजून निघतील, तर त्याच्यापासून मला साधारणपणे सात ते आठ लाख रुपये उत्पन्नाची अपेक्षा आहे.
आतापर्यंत सचिन यांनी चौदाशे ते पंधराशे कॅरेट माल एक हजार रुपयाप्रमाणे विकलाय. त्यातून त्यांना साडेनऊ ते दहा लाख रुपयांचं उत्पन्न मिळालंय.
बागेला पाणी, खतं, औषधं, फवारणी यांचं योग्य व्यवस्थापन केल्यानं सचिन यांना भरघोस उत्पन्न मिळतंय.
बागेला आहे ना आम्ही विहिरीचं पाणी देतो आणि पावसाळ्यामध्ये जे आहे ना विहिरीनं जे पाणी येतं ते आम्ही शेततळ्यात साठवून ठेवतो आणि नंतर उन्हाळ्यामध्ये ते पाणी आम्ही बागेकरताना चार घंटे कंटिन्यू पाणी देत राहतो, एक दिवसाआडच्या गॅपने. आम्ही सुरुवातीला झिरो झिरो पन्नास दिलं आणि त्यानंतर झिरो बावन्न चौतीस दिलं, पो पोटॅशियम सोनाईट दिलं, कॅल्शियम नायट्रेट दिलं.
झिरो बावन्न चौतीस, पोटॅशियम सोनाईट, कॅल्शियम नायट्रेट.
त्याच्यासाठी आम्ही शक्यतो करून जास्त करून स्लॅरीचा उपयोग केला आणि रासायनिक खताचा कमीत कमी उपयोग केला.
या बागेतनं दिवसाला शंभर ते दीडशे कॅरेट रोज माल निघतोय. अजून काही दिवस डाळिंब तोडणी सुरूच राहणार आहे. त्यातून साधारणपणे एक हजार ते बाराशे कॅरेट डाळिंब निघण्याची त्यांना अपेक्षा आहे. अशा एकूण उत्पादनातून पाच लाख रुपये खर्च वजा जाता सचिन यांना पंधरा ते सोळा लाखांचा निव्वळ नफा होण्याची अपेक्षा आहे. पारंपरिक शेतीवर अवलंबून न राहता सचिन यांनी डाळिंब शेतीचा निर्णय घेतला आणि तो आता फळाला येताना दिसतोय. अजय सोनावणे, ABP MAJHA, मनमाड.